भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. धिग त्याचे साधूपण विटाळूनी वर्ते मन. नाही वैराग्याचा लेश अर्थचाड जीवी आस. हैन तैसे जाले तुका म्हणे वाया गेले. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज ढोंगी माणसाबद्दल अभंगात म्हणतात की, देवाचे भजन पूजन हे माझ्या नशिबी नाही असे म्हणत संसाराची आसक्ती धरणारे लोक असतात. ते नेहमी म्हणतात, खूप काम आहे, मुलाबाळांचं पोट भरायचं आहे, आमच्या नशिबात फक्त कष्टच देवाने लिहिले आहे. अशा साधूच्या साधुत्वाचा तुकाराम महाराज मग धिक्कार करतात. त्यांचे मन विटाळलेले आहे असे म्हणतात, कारण त्यांना देवदेव करायचा नसतो, पण हे देवाला दूषण देतात. अशा साधूंच्या ठिकाणी वैराग्याचा लवलेशही नाही. त्यांच्या ठिकाणी उलट धनाची अपेक्षा असते आणि हे धन कमवण्याच्या आणि हे धन कमवण्याच्या लोभासाठी हे नामस्मरण करत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, साधूच्या या आसक्तीमुळे त्यांचा जन्म वाया जातो, कारण मनुष्याचे कल्याण हे नामस्मरण करण्यात आहे. रामकृष्ण हरी.